शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आम्ही लिंब येथे शशिकांत पाटील यांच्या ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि ही जी लागण आहे ती आता आज 3 महिने होत आले आणि 3 महिन्याची ही लागण त्याचे फुटवे वगैरे पाहतोय, भरपूर असे फुटवे आहेत आणि उंची काळोखी पण चांगली आहे, पानाची रुंदी पण चांगली आहे. आबा, पानाची रुंदी चांगली दिसते ना?
हो, चांगली.
अच्छा. आणि ह्या आबांची शेती जी आहे ना ते जवळजवळ यांनी ह्या वर्षी इथे म्हणजे अशी भरपूर यांचे क्षेत्र आहे. ह्या वर्षी जवळजवळ त्यांनी 15 एकर ऊस पिकासाठी आपलं केरनचं तंत्रज्ञान त्यांनी घेतलेलं आहे आबांनी. आणि आता जो जरा उंचीला दाखवा आबा, ऊस किती आहे बघू. हा बघा, हा उंचीला ऊस आहे. 3 महिने होत आले बरोबर आणि खूप असा रिझल्ट केरन टेक्नॉलॉजी दिलेला आहे आणि रिझल्टमुळं आज जे आपण बघतोय ते पीक खूप जबरदस्त दिसतंय, पानाची रुंदी वगैरे. तर तुम्हाला कसा हा प्लॉट वाटला मला जरूर कळवा. धन्यवाद.